नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, आज घडीला आपण पाहतोय दिनांक सात ऑक्टोबर रोजी शाळा समूहकरण या अन्यायकारक निर्णयाने अनेक आपल्या शेतकरी शेतमजूर कुटुंबातील पाल्यांचं शैक्षणिक भवितव्य धोक्यात येणार आहे. याशिवाय महाराष्ट्रातील थोर महापुरुषांनी शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्यासाठी अविरत कष्टाचे डोंगर उलटलेत आणि आज त्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहेत. अशा स्थितीत दुसरी बाब म्हणजे एकीकडे आर टी दोन हजार नऊ आणि संविधानात्मक कलम ॲक्ट एकवीस एनुसार समान शिक्षणाचा हक्क ह्या सरकारने बगल देत असे अन्यायकारक निर्णय लादले. याशिवाय दुसरी बाब म्हणजे सर्वात महत्त्वपूर्ण, मागील दोन वर्षापूर्वी सन दोन हजार तेवीसमध्ये अशाच शेकडो विभागामध्ये खाजगीकरण कंत्राटीकरणाच्या माध्यमातून हक्काची नोकरी आणि गुणवत्तापूर्ण उमेदवारांवर अन्याय केला होता. आणि याच धर्तीवर आपण नांदेडमध्ये विशाल महामोर्चाचे आयोजन केले होते आणि त्या दृष्टीने अवघ्या तीन ते चार दिवसामध्येच तो जी आर रद्द झाला. पुन्हा अधूनमधून शाळा समूहकरण, पानशेत पॅटर्न अशा गोंडस नावाखाली वारंवार सरकार शाळा समूहकरणाचं भूत घेऊन महाराष्ट्रातील जनतेवर, परिणामी राज्यातील सर्वसामान्य अगदी खेड्यापाड्यात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळत होतं. आणि अशा दृष्टीने अगदी सात ऑक्टोबर रोजी पुन्हा एक वेळ शिक्षण आयुक्त कार्यालयातून शिक्षण आयुक्तांनी यांच्या आभासी सभेमध्ये हा निर्णय घोषित करून अमरावती उपसंचालक कार्यालयाच्या माध्यमातून ते प्र पत्र प्रकाशित करण्यात आले. आणि त्याच धर्तीवर युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने अगदी अवघ्या एकाच दिवसात म्हणजेच दिनांक काल रोजी सर्व आम अमरावती अभियोग्यताधारक टीम युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालय, माध्यमिक प्राथमिक शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी अर्थातच सी ओ यांच्याकडे निवेदनाद्वारे या निर्णयाचा कडाडून विरोध केला. अशा स्थितीत आज संभाजीनगर, जालना असेल अनेक ठिकाणी याला तीव्र विरोध दर्शवला. सोबतच आपल्या बेरोजगार बांधवांच्या विविध स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ज्यांचा प्लॅटफॉर्म अगदी महाराष्ट्रात लौकिक मिळवला असे लोकप्रिय लोकप्रिय असणारे बापू गायकवाड सरांच्या इग्नाईट अकॅडमीने याबाबत वेळोवेळी युवकांमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये याची जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने आणि सहकार्य करण्याच्या उद्देशाने कालही त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती याबाबत सविस्तर मार्गदर्शन करून आवाहन करण्यात आले व आजही सलग आवाहन करण्यात आले. याशिवाय दुसरी बाब म्हणजे स्वयं अकॅडमीचे अमोल देशमुख सर यांच्याही माध्यमातून आपल्याला प्रोत्साहन दिले आणि बळ दिले. तर अशाच या माध्यमातून मी विनंती करतो की महाराष्ट्रातील तमाम सर्व स्पर्धा परीक्षा संचालकांनी या अन्यायकारक निर्णयाविरोधी आपला आवाज उठवा. बेरोजगार युवकांच्या नोकरीपेक्षा महाराष्ट्रातील सर्वसामान्यांच्या शिक्षण अबाधित राहावं आणि त्यांच्या शैक्षणिक भवितव्याचं हित हे सर्वप्रथम महत्त्वपूर्ण असणार आहे. अशा स्थितीत या महाराष्ट्रातील प्रत्येक सुजाण आणि सुज्ञ नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की ह्या शाळा अबाधित राहिल्या पाहिजे. कारण एक शाळा बंद पडणं म्हणजे हजारो गुन्हेगार तयार करणं आणि एका शाळेची निम निर्मिती म्हणजे शेकडो तुरुंग त शेकडो तुरुंग बंद करणं. तर मित्रांनो, यातून आपल्याला काय निर्माण करायचे आणि या राष्ट्राची परिणामी या भारत देशाची वाटचाल कुणीकडे न्यायची, समाज म्हणून आपणही बांधिलकी जोपासली पाहिजे. आणि महत्त्वपूर्ण राज्य शासनाकडून आणि लोकप्रतिनिधींना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, विकास नावाची संकल्पना फक्त रा रस्ते, नाली, विकास, पाणी ही जर असेल तर या देशाचं भविष्य खूप धोकादायक आहे. कारण येणाऱ्या पिढ्या वैचारिक, सुसंस्कृत आणि प्रगल्भ तयार झाल्या तर हा देश आर्थिक महासत्ताच काय, अगदी जग प्रा पादाक्रांत करेल आणि जगातल्या सर्व आघाड्यावर प्रगती करू शकेल. अन्यथा हे सर्व दिवास्वप्नच राहणार आहे. अशा स्थितीत सर्वांनी सर्व लोकप्रतिनिधींपर्यंत युवा विद्यार्थी असोसिएशनच्या माध्यमातून तुमची जबाबदारी आहे, त्यांना ह्या निर्णयाचे परिणाम, साईड इफेक्ट्स सर्वांनी निवेदन हातात न देता समजावून सांगा. ज्या ज्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ज्या ज्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत त्यांना हे निदर्शनास आणून द्या. ज्या लोकांनी तुम्हाला राज्याच्या विधिमंडळात आपला प्रतिनिधी म्हणून पाठवले, ज्या लोकांनी तुम्हाला देशाच्या सर्वोच्च सभागृहात संसदेमध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवले, त्यांच्या मुलांचे शैक्षणिक भवितव्य अबाधित ठेवणे, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवणे हे तुमची प्राथमिक जबाबदारी आहे. आणि पूर्वीच सरकारने तशी शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली, परंतु तुमच्याच्याने त्याचं संवर्धनसुद्धा होत नाही आहे. मग लोकप्रतिनिधी म्हणून खरोखरच आपण कितपत त्या पदासाठी न्याय देत आहात, हा खरा तर प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित करा. कारण आज अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देशात शैक्षणिक बदल खूप मोठ्या प्रमाणावर अपेक्षित होते. एकीकडे शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रावर अठरा टक्के जी एस टी आणि हिऱ्यासारख्या गोष्टीवर तीन टक्के जी एस टी या माध्यमातून शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रावर किती उदासीन धोरण आहे हेच यावरून लक्षात येते. तर असे अनेक निर्णय आहेत. दुसरीकडे राज्याच्या परिणामी देशाच्या अर्थसंकल्पामध्ये केवळ आर्थिक तुटपुंजी शिक्षणासारख्या महत्त्वपूर्ण क्षेत्रावर अर्थसंकल्पाच्या माध्यमातून करण्यात येते, तरी महाराष्ट्रातील प्रत्येक युवकाने, नागरिकाने यावर सजग राहून अशा निर्णयाविरुद्ध पेटून उठले पाहिजे. कारण आपल्या हक्कासाठी आपल्यालाच लढावं लागेल आणि आपले हक्क आणि आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी कोणी जादूची छडी फिरवून आपल्यावरील अन्याय दूर करणार नाही. कारण या देशाच्या संविधानाने आपल्याला अधिकार दिले आहेत. म्हणून न्यायमंडळ, कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ एवढं संविधानाचं मूल्य जपत आपण सर्वांनी त्या संविधानात्मकरित्या अशा अन्यायकारक निर्णयावरील कडक विरोध केला पाहिजे आणि पुन्हा एक वेळ महाराष्ट्रातली शिक्षण व्यवस्था अबाधित राहिली पाहिजे यासाठी आपल्या प्रत्येकाचा सहभाग महत्त्वपूर्ण असणार आहे. अशा स्थितीत निवेदनाची गती वाढवा. प्रत्येकाने महापालिका जोपर्यंत हा निर्णय शासनाच्या अखत्यारीत आहे तोपर्यंत आपण सर्वांनी या निर्णयाचा कडाडून विरोध करून हा निर्णय हाणून पाडू शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी प्रत्येक स्तरावरती जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर प्राथमिक माध्यमिक शिक्षण अधिकारी, त्यासोबतच जिल्हा परिषदांचे सर्व आजी माजी पदाधिकारी, आता तर आज आजी पदाधिकारी नाहीत कारण मागील दोन वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कुठल्याही निवडणुका झालेल्या नाहीत. सोबतच दुसरी बाब म्हणजे आमदार दोन्ही सभागृहाची विधान परिषद असेल, विधानसभा असेल, खासदार दोन्ही सभागृहाची राज्यसभा असेल, लोकसभा असेल, त्यासोबत मंत्री महोदय, पालकमंत्री, विविध विभागाचे मंत्री, मुख्यमंत्री, राज्यपाल या सर्वांना हार्ड कॉपीज, मेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व माध्यमातून निवेदनाच्या प्रती पोचवा. लवकरच आपण यू टेलिग्रामच्या माध्यमातून यावर चर्चासत्र चालवणार आहोत. तर एवढी विनंती करतो की या नि मोहिमेसाठी जास्तीत जास्त जणांनी सहभागी व्हा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.